श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे बत्तीस. आलास जगी लावण्या परतुनी सुवाटे जन. जय गजानन. कवी संत श्री दासगणू महाराजांनी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची स्तुती करणारं श्री गजानन अष्टक लिहून त्याद्वारे महाराजांना आम्हा भक्तांवर कुठलाही रोष न धरता दया करा अशी वारंवार विनंती केली आहे. हे श्री गजानन अष्टक आपल्या बहुतेकांना परिचित आहेच. त्यात एका ठिकाणी दासगणू महाराज म्हणतात, आलास जगी लावण्या परतुनी सुवाटे जन. अर्थात गजानन माऊलींचं हे ब्रीदच आहे की भक्तांनी मनापासून भक्ती केली तर त्यांना ते सुमार्गावर सांभाळून ठेवतात. मग त्यासाठी कधी भक्तांची अगदी लहान इच्छा पूर्ण करून तर कधी भक्तांच्या उदास मनावर फुंकर घालण्यासाठी योग्य घटनाक्रम आखून भक्ताला भक्तीतील समाधान प्राप्त करून देतात आणि भक्तीचा हात धरून सुमार्गावर चालवितात. काही वर्षांपूर्वीची गोष्ट म्हणाल तर गोष्ट अगदीच लहान पण आध्यात्मिक आनंद देणारी. त्या दिवशी असं झालं, आमच्या घरी मोगऱ्याची खूप फुलं येतात. माझ्या मनात अशी इच्छा निर्माण झाली की ही फुलं महाराजांच्या शिरावर व्हावीत. मी तसं सासूबाईंना म्हटलं आणि एक दिवस सकाळी फुलं घेऊन मठात पोचले. मनातून आनंद होत होता. महाराजांना म्हटलं, महाराज फुलं स्वीकारा. असं म्हणून मी फुलं वाहणार तोच तिथल्या ताई मला म्हणाल्या, फुलं मूर्तीवर व्हायची नाहीत. असं म्हणून त्या ताई निघून गेल्यात. मी थोडं खिन्नपणेच फुलं महाराजांच्या समोर ठेवलीत. शांतपणे महाराजांना प्रार्थना करू लागले. इतक्यात अचानक एक लहान मुलगा माझ्या मागून आला. त्याने माझ्याकडे पाहून स्मितहास्य केले. समोरील फुलं उचललीत. शांतपणे एक एक फूल महाराजांना वाहिलं. अगदी जसं मला हवं होतं तसं. पुन्हा माझ्याकडे पाहून स्मितहास्य केलं. त्याच्या चेहऱ्यावरील भाव जणू मला विचारून गेलेत, झालं का समाधान? मी काही बोलणार तर तो निघूनही गेला. असंच एकदा मागे पुण्यात सहकार नगर मंदिरात महाराजांची पालखी आली असताना आत्मिक समाधान प्राप्त करून देणारा अनुभव महाराजांनी मला प्राप्त करून दिला. मी मंदिरात दर्शनाला गेले. तिथे पालखीचा विश्राम होता. पालखीतील सर्व वारकरी अल्पोपहार करीत होते. माझ्या मनात अशी इच्छा निर्माण झाली की आपण या सर्वांना पाणी वाटपाची सेवा द्यावी. त्या इच्छेने मी तिथे गेले. एका काकांना मला पाणी वाढायला द्या असे सांगितले व पाणी घेऊन पुढे जाणार इतक्यात दुसरे गृहस्थ मला म्हणाले, इथे बाई माणसांचं काही काम नाही.
असं म्हणून त्यांनी माझ्या हातातून पाण्याचा जग परत घेतला. मला वाईट वाटलं, माझा चेहरा उतरला. पण ही महाराजांची इच्छा अशी मनाची समजूत घालून मी घरी परतले. पुढे दोन दिवसांनी मी कॉलेजमधून परतताना चतुशृंगी देवीचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात गेले. गाडी व्यवस्थित पार्क केली. थोड्या वेळाने दर्शन घेऊन आले तो माझ्या कारच्या मागे कुणीतरी विचित्र पद्धतीने गाडी पार्क करून ठेवली होती. त्यामुळे मला गाडी काढता येईना. मग मी तिथे एका कारमध्ये बसलेल्या ड्रायव्हरला माझी गाडी बाहेर काढून देण्याची विनंती केली. त्यानं गाडी तर काढली, पण तिचं तोंड मला ज्या बाजूला जायचं त्याच्या विरुद्ध दिशेला केलं. रस्त्यावर प्रचंड ट्रॅफिक असल्याने आता मला त्याच बाजूला जाणं भाग पडलं. म्हटलं थोडं लांबून वळण घेऊ, म्हणून मी थोडं समोर गेले तो ट्रॅफिक जॅम. चौकात चौकशी केली तेव्हा समजलं की गजानन महाराजांची पालखी जाते आहे म्हणून ही गर्दी झाली आहे. मग मी चौकातून उजवीकडे वळू शकत नव्हते म्हणून डावीकडे वळले. पुढील चौकात पालखीचे वारकरी एका ठिकाणी अल्पोपहारासाठी थांबले होते. मी बाजूला कार थांबविली, खाली उतरून पुढे गेले. दारात उभी राहून आतील सोहळा न्याहाळू लागले. इतक्यात तिथे असलेले एक वयस्क सेवेकरी म्हणा किंवा वारकरी म्हणा, त्यांनी माझ्याकडे पाहिलं. त्यांनी मला पुढे बोलावलं. मला म्हणाले, माऊली आत ये, हे घे, सर्वांना पाणी वाढ. असं म्हणून त्यांनी मला पाण्याचा जग देऊ केला. मी मनसोक्त पाणी वाढलं. सेवा देताना माझ्या डोळ्यातही पाणी दाटून आलं होतं. घुमवून फिरून महाराज मला बरोबर तिथेच घेऊन आले. महाराजांवर विश्वास ठेवला की ते तुमचा सांभाळही करतात आणि योग्य मार्गही दाखवतात. आता दोन हजार चारची गोष्ट. माझी भाची डॉक्टर आहे. ती तेव्हा कामाच्या निमित्ताने अबुधाबीला होती. तिच्याकडे दुसऱ्यांदा गुड न्यूज होती. पण तिथल्या डॉक्टरांनी तिला कसलंसं इन्फेक्शन झालं, बाळाला धोका आहे अशी बॅड न्यूज दिली. तिच्यावरील मानसिक दडपण वाढलं होतं. तिच्या मिस्टरांना कुठलीही रिस्क नको होती म्हणून पुढे जायचं नाही असं ठरवून पुण्याला डॉक्टर गुप्ते यांची पुढील कारवाईसाठी अपॉइंटमेंट घ्यायला मला त्यांनी सांगितलं होतं. त्याप्रमाणे भाची माझ्याकडे पोहोचली. मी कालिंदी भट, निवृत्त प्राचार्य, पुण्याला आपटे रोडला राहते. डॉक्टर गुप्ते यांचा दवाखाना मला अगदी जवळ, म्हणजे गाडीने मोजून चार मिनिटे. माझ्या गाडीत श्री गजानन विजयची कॅसेट कायम लागलेली असायची. म्हणजे गाडी सुरू झाली की लगेच पोथी पुढे सुरू.
मी आणि भाची डॉक्टरकडे निघालो आणि पोथी सुरू झाली. अध्याय एकोणीसावा. कुटुंब गोपाळ बुटीचे, जानकाबाई नावाचे, परमभाविक होते साचे, गृहलक्ष्मीच होती जी. तिने केली विनवणी महाराजांचे चरणी, माझा हेतू मनीच्या मनी, बसू पाहतो गुरुराया. तई महाराज बोलले, तुझ्या मना मी जाणितले, ऐसे म्हणून लाविले कुंकू तिच्या कपाळास. आणखी एक पुत्र तुला परमसद्गुणी होईल भला. साडेपाच सहा तास चालणाऱ्या त्या पोथीतील त्या चार मिनिटात नेमक्या या संबंधित ओव्या म्हणजे मी महाराजांचा शुभ संकेत समजले. पण मी मौन बाळगलं. आम्ही डॉक्टरांकडे पोचलो. त्यांनी भाजीला तपासलं. मग मलाही आत बोलवून म्हणाले, माझ्या मते सर्व ओके आहे, या उपर तुम्ही ठरवा. नंतर मी भाजीला महाराजांचा संकेत समजावून सांगितला. मग काय, सर्व सुरळीत होऊन तिला उत्तम कन्यारत्न प्राप्त झाले. या सर्व घटनांचा मी साकल्याने विचार करते तेव्हा मला तरी एकच लक्षात येतं, ते म्हणजे महाराजांच्या योजना अनाकलनीय आहेत. त्यामुळे त्याविषयी आपल्या मनात तर्क न करता त्यांच्यावर पूर्ण भार सोपवून आपण भक्तगण चिंतामुक्त होऊ. तो क्षण आपल्यासाठी भाग्याचा ठरेल आणि तो क्षण आपल्या जीवनात यावा असं वाटत असेल तर आपल्यापाशी एकच मार्ग आहे, तो म्हणजे महाराजांचं नामस्मरण. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आता आपण ऐकलात हा अनुभव आहे डॉक्टर कालिंदी भट, पुणे यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी Podcasterचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी Podcaster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर ह्यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी Podcasterचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.